दूसरों की सहायता के पहले खुद की रक्षा करे, उपविभागीय अधिकारी संदीप अपार. दीपक सदाफळे यांना सत्कर्मातून पुण्य मिळते. महसूल पंधरवडा कार्यक्रमातून कौतुक. दूसरों की सहायता की पहले अपनी खुद की रक्षा करे. दीपक सदाफळे यांना त्यांच्या सत्कर्मातून पुण्य निश्चितच मिळते, परंतु दुसऱ्याला मदत करण्याआधी स्वतःच्या जीवाची देखील रक्षण करा, असे प्रतिपादन उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांनी वाघागड येथे आयोजित महसूल पंधरवाडा आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमातून त्यांनी केले आहे. बार्शी टाकळी आणि मूर्तिजापूर अशा दोन तालुक्यातून ही कार्यशाळा आयोजित केली होती. रविवारी तालुक्यातील वाघागड या ठिकाणी महसूल पंधरवडा अंतर्गत आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपविभागीय अधिकारी संदीप पवार हे होते, तर व्यासपीठावर बार्शी टाकळीचे तहसीलदार राजेश वझिरे आणि मूर्तिजापूरचे तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे यांची प्रमुख उपस्थिती. यामध्ये ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी संत गाडगेबाबा शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांनी आपत्ती व्यवस्थापनाबाबत अनेक उदाहरणे देऊन मोलाचे मार्गदर्शन केले. आपत्ती व्यवस्थापनाचे धडे दिले. या कार्यक्रमातून उपविभागीय अधिकारी संदीप अपार म्हणाले की दीपक सदाफळे यांचे कार्य अतिशय चांगले आहे. प्रशासनाला दीपक सदाफळे यांचे नेहमी सहकार्य असते. त्यांच्या टीमची मोठी मेहनत असते. आम्ही अनेकदा त्यांच्याशी संपर्क साधतो. त्यावेळी उदाहरणार्थ एखाद्या तलावात बॉडी पडलेली आहे आणि ती शोधून काढायची आहे, त्यावेळी सदाफळे प्रशासनाने सांगण्याच्या आधीच त्यांच्या कार्याला सुरुवात करतात आणि ते काम करून दाखवतात. त्यांनी वारंवार प्रशासनाला खूप सहकार्य केलेले आहे. त्यांचे कार्य खूप मोलाचे आहे. ते आपल्या जीवनात असे सत्कर्म करीत असल्यामुळे त्यांना पुण्याची शिदोरी निश्चितच मिळते, असे सुद्धा SDM म्हणाले आहे. प्रसंगी उपविभागीय अधिकारी यांनी आपत्ती व्यवस्थापनाबाबत अनेक उदाहरणे, आपत्ती व्यवस्थापनाबाबत माहिती दिली. तहसीलदार राजेश वझिरे, तहसीलदार शिल्पाताई बोबडे आदी मान्यवर मंडळींनी यावेळी मोलाचे मार्गदर्शन केले. प्रसंगी मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी तालुक्यातील ग्रामसेवक, ग्रामसेविका, तलाठी, मंडळ अधिकारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra news network TV चॅनलसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.